आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
उलगुलान का नारा है, भारत देश हमारा है, एक तीर एक कमान।
शिवाजी महाराज की जय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय। भगवान बिरसा मुंडांचा जय। शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय।
हम करेंगे, हम करेंगे। आरक्षण की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। बाबासाहेब आंबेडकरांचा।
एल्गार आंदोलन करण्यात आले. पाचोरा रोडवरून सुरू झालेल्या या मोर्चाने तहसील कार्यालयावर धडक देत चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलनात तब्बल 5000 आदिवासी बांधवांचा समावेश असल्याचे आदिवासी बांधवांकडून सांगण्यात येत आहे. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ news. मी आपल्यासोबत dadarao wagh. आदिवासी समाजाने दिलेल्या निवेदनात स्पष्टपणे सांगितले आहे की संविधानाच्या कलम 342 नुसार केवळ अनुसूचित जमाती यादीतील मूळ आदिवासी समाजालाच आरक्षणाचा हक्क आहे. बंजारा, धनगर किंवा इतर प्रस्थापित समाजाला ST आरक्षणात घुसखोरी करू देऊ नये. राजकीय स्वार्थासाठी आदिवासी आरक्षणाचा गैरवापर करणाऱ्यांवर शासनाने कडक कारवाई करावी. प्रसार माध्यमातून आदिवासी समाजाचा अपमान करणाऱ्यांवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे. सकल आदिवासी समाजाने इशारा दिला आहे की जर प्रस्थापित समाजाने ST आरक्षण दिले गेले तर यामुळे मूळ आदिवासींच्या शिक्षण, नोकरी, जमीन व विकासाच्या संधी हिरावल्या जातील आणि पुढील पिढ्यांवर गंभीर संकट येईल. तहसीलदारांना निवेदन देऊन आंदोलनकर्त्यांनी सांगितले की संविधान सामाजिक न्याय टिकवण्यासाठी आदिवासी आरक्षण अबाधित ठेवणे अत्यावश्यक आहे. आमच्या हक्कांवर कोणी कुणालाही डाका घालू देणार नाही असा एल्गार देत हे आंदोलन संतप्त वातावरणात पार पडले. आरक्षणाचा संघर्ष हा फक्त OBC एवढाच राहिलेला नाही, तर आता ST अनुसूचित जमाती समाजही मोठ्या प्रमाणावर आता रस्त्यावर उतरलेला दिसून येत आहे. जामनेर शहरात आज सकल आदिवासी समाजाने भव्य एल्गार आंदोलन करत ST आरक्षणावर घुसखोरी करू देणार नाही असा ठाम इशारा दिला. पाचोऱ्या रोडवरून निघालेल्या मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला आणि चक्काजाम आंदोलनात तब्बल 5000 आदिवासी बांधवांचा सहभाग झाला. आंदोलनादरम्यान मांडलेले मुख्य मुद्दे त्यावर आपण प्रथम नजर टाकूया. संविधानाच्या कलम 342 नुसार मूळ आदिवासी समाजालाच आरक्षणाचा हक्क, बंजारा, धनगर किंवा कोणत्याही प्रस्थापित समाजाला ST प्रवर्गात घुसखोरी करू नये. राजकीय स्वार्थासाठी आरक्षणाचा गैरवापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. आदिवासी समाजाचा अपमान करणाऱ्यांवर SC ST atrocity act 1989 अंतर्गत गुन्हे दाखल करावे. आदिवासी समाजाने दिलेला इशारा, ST प्रवर्गात इतरांना समाविष्ट केले तर मूळ आदिवासींच्या शिक्षण, नोकरी, जमीन व विकासाच्या संधी हिरावल्या जातील आणि पुढील पिढ्या अंधारात राहतील. हजारोंच्या जनसैलाबामुळे पोलीस निरीक्षकांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. एल्गार मोर्चामुळे संपूर्ण प्रशासन सतर्क झालेले दिसून आले. आदिवासी बांधवांनी चेतावणी दिली की आजचा एल्गार छोटा आहे, सरकारने चुकीचा निर्णय घेतला तर उद्या संपूर्ण राज्यभर चक्का जाम आंदोलन करण्यात येईल. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. या बातमीविषयी आणि या आरक्षणाच्या मुद्द्याविषयी आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. मी आपल्यासोबत dadarao wagh.
तुम्हाला भाषण सर्वांना आवाज येतोय का? मागणी आहे. एक मिनिट, एक मिनिट. परंतु काही गोष्ट आहे का, जर आपण या ठिकाणी दांगोडा केला, हो एक मिनिट, तिथे दांगोडा केला तर हे बाकीचे जे वक्ते या ठिकाणी तुम्हाला काही माहिती देणार आहात, तर त्याच्यामुळे सर्वांना विनंती करतो शांतपणे ऐकून घ्या. सर्व भावांनी खाली बसून घ्या, पहिले सर्व भावांनी खाली बसा. माझी सर्व भावांना विनंती, सर्व भावांनी खाली बसा. निवेदन दिलेलं नाही अजून. माननीय तहसीलदार साहेब सर्वांच्या समोर, आपण सर्वांच्या सोबत. हॅलो, हॅलो, ऐका ऐका, हे बघा, सर्व बांधवांना विनंती आहे, आम्हाला पहिले भाषण करू द्या, आमच्या
ऐका, रिक्षा पुढे घेऊ आपण, बसता येईल सर्वांना. ऐका, आपल्या नेत्यांचे भाषण होतील, त्यानंतर आपण तहसीलदार साहेबांना परत बाहेर घेऊन येऊ. तहसीलदार साहेब आपले निवेदन स्वीकारतील.
निवेदन जवळ घेऊन या, जरी तो निवेदन घेऊन या. या रिक्षा पुढे घ्या, रिक्षा पुढे घ्या, रिक्षा या रिक्षा पुढे. माझी सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे,
आदिवासी माता शबरी माता राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना अभिवादन करून त्यांना मानाचा मुजरा. या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी, प्रदेश अध्यक्ष आणि पंचकृषीतून जामनेर, सोयगाव, पाचोरा आणि औरंगाबाद जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, मित्र मंडळी, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपण आपले सर्व कामधंदे सोडून या ठिकाणी उपस्थित झाला, या मोर्चामध्ये सहभागी झाले त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम हा जो मोर्चा आहे हा काही राजकीय मोर्चा नसून एक आंदोलन आहे. हा मोर्चा इलेक्शनचा मोर्चा नसून
सन्माननीय नेत्यांनी आपल्या समाजाच्या फक्त 2-2 मिनिटं घ्यायचे, कारण भरपूर बोलणार आहे. सन्माननीय नेत्यांना विनंती माझी.
हॅलो, ही लढाई आपल्या तुमच्या आपल्या सर्वांची आहे. ही लढाई हक्काची आहे, ही लढाई अस्मितेची, इभ्रतीची आहे. मित्रांनो, या देशात नव्हे तर या धर्तीवर सर्वप्रथम आदिवासी जन्माला आलेला आहे. महामानव म्हणून या जन्माला आलेला आहे. हा आदिवासी दऱ्या डोंगरामध्ये, पाड्यामध्ये, रणामध्ये आणि गावामध्ये बसलेला आहे. या आदिवासीचं आपल्या जल, जंगल आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी त्याने आपलं शिकार करून आणि कंदमुळं करून वनस्पती करून आपली उपजीविका भागवलेली आहे. मित्रांनो, हॅलो, 2 मिनिटं. हॅलो, हैदराबाद ग्रॅज्युएट ATR 1900.